जय जिजाऊ. मी मंदार हेमचंद्र धिवरे. हे आमचे मित्र दीपक शेठ, त्रिमूर्ती चौकात यांची welcome pav bhaji आहे. मी सहज त्यांच्याकडे आज व्हिजिटसाठी आलेलो होतो. आमचे जुने संबंध असल्यामुळे मी आलेलो होतो त्यांच्याकडे. आज अचानक त्यांच्याशी बोलताना मला एक चित्र दिसलं, जे की ते तुम्हाला पण पटणार नव्हतं आणि मला पण पटणार नव्हतं, कारण की महाराजांचा जो इतिहास आपल्याला सांगितला जातो तो नेहमी चुकीचा सांगितला जातो. त्याची एक प्रचिती आज मला परत आली. त्यासाठी सर, तुम्ही एक फोटो दाखवू शकता का? तर हे जे चित्र आहे, आपल्याला हे बदलायचं आहे. तर दीपक सरांनी मला त्या गोष्टीचा मान दिला. मी त्यांना काही गोष्टी समजवल्या, त्यांना त्या पटल्या, त्यांनी त्या ऍक्सेप्ट केल्या आणि एक संभाजी ब्रिगेडचा छोटासा कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्यासमोर ही गोष्ट बोललो आणि त्यांनी ती गोष्ट ऍक्सेप्ट केली. तर ते फोटो ते काढण्यासाठी रेडी झाले आणि त्या ठिकाणी ते आपण मी त्यांना एक गिफ्ट करणार आहे उद्या एक फ्रेम, तर ती फोटोची फ्रेम ते लावणार आहे तिथं. दादा, तेवढी काढून घ्या फक्त. हा जो फोटो आहे आपल्या सर्वांना माहिती आहे, समर्थ रामदासांचं आणि शिवाजी महाराजांचं कुठल्या प्रकारचा कॉन्टॅक्ट नाहीये आणि तो दाखवला जातो, आपल्याला वेगळं चित्र दाखवलं जातं. तर हे चित्र पूर्ण असं दिसू नये याकरता त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला आणि ते चित्र काढलं, त्याबद्दल धन्यवाद दीपक शेठ तुमचं. हा, फक्त हा फोटो परत लावू नका, मी तुम्हाला एक फ्रेम देतो मस्त, ती लावा. हा, धन्यवाद.